लिंगा सत्व गवणा हम तुम्हारे साथ है गरीब से आमदार ताकत पाएंगे गरीब से आमदार ताकत पाएंगे हमारे साथ है लिंगा सत्व गवणा हम तुम्हारे साथ है गरीब से पास सा दिवस बापू ताकत आमदार आपल्या सगळ्या संघ मध्ये आमचा जय जय राम जय जय सगळा आहे काल रंध्याला आम्ही मुक्कामी होतो रंध्यापासून मतदारांची गाठी भेटी घेत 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 आता राजूर करून आता आम्ही आलोय जामगाव मध्ये जामगावच्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी एकत्र जमून आमचं एक चांगल्या प्रकारचं स्वागत केलंय अभिनंदन केलंय आणि आता सगळ्यांचं म्हणणं आहे की गरीबांच्या प्रश्नांसाठी आता गरीबांचा आमदार झाला पाहिजे आणि म्हणून ही सगळी लोक आम्हाला जोडली जात आहे पुढारी आमच्यावर दिसत नाही सर्वसामान्य लोक आम्हाला घेऊन पुढं जात आहे म्हणून आम्हाला या सगळ्या गोरगरीब लोकांची चांगले कामं करायचे गोरगरीब लोकांना चांगले दिवस आम्हाला आणून द्यायचे प्रत्येकाला रस्ता प्रत्येकाला लाईट प्रत्येकाला पाणी प्रत्येकाला आरोग्य सुविधा प्रत्येक घरातली मुलं चांगल्या दर्जाचे शिक्षण घेऊन ती चांगली घडली पाहिजे मूलभूत प्रश्नांपासून इतर जे काही प्रश्न आहे ते आम्हाला सगळ्यांना सोडवायचे आणि म्हणून आम्ही या सर्व मतदारांना जातोय भेटतोय सगळ्यांना आवाहन करतोय की बाबा आम्हाला तुमची सेवा करायची आहे आम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे तुम्हाला चांगले दिवस आम्हाला या निमित्तानं आणून द्यायचे आणि म्हणून आज शेकडो कार्यकर्ते या जामगावमध्ये जमले होते ते सगळेजण आम्हाला घेऊन पुढं या ठिकाणी जात आहे सन्मान करत आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकांचा एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला या निमित्तानं मिळतोय लोक आनंदानं पुढे येत आहे औक्षण करताय शुभेच्छा देत आहे साहेब तुम्ही काळजी करू नका आम्ही तुमच्यावर आहे आणि म्हणून आम्हाला एक चांगल्या प्रकारची ऊर्जा ह्या निमित्तानं मिळते आणि म्हणून ह्या तालुक्यातला पुढारी वर्ग नाही या तालुक्यातला सर्वसामान्य नागरिक तो आम्हाला जोडला गेलाय आणि आता श्रीमंतांचा नाही यांचा नाही तर या तालुक्यामध्ये गरीबांचा आमदार होईल आणि गरीबांचे प्रश्न आम्ही सोडू अशा प्रकारची परिस्थिती या निमित्त निर्माण झालेली आहे आणि म्हणून आता जामगाव झाल्यानंतर खालची काही गावं आम्हाला घ्यायचे आमचा मुक्काम कळसमध्ये होणार आहे कळस उद्या सकाळी प्रवारा पट्टा करून आम्ही आता उद्या एंट्री आमची आढवा पट्ट्यामध्ये होईल सहा आमचा सा सहावा सहावा मुक्काम उद्या मुळा पट्ट्यामध्ये आमचा होणार आहे आणि म्हणून ही सगळी सर्वसामान्य जनता एकवटली आहे आता ही लोक थांबणार नाही पुढाऱ्यांच्या राजकीय पक्षांच्या भूलतापांना बळी पाडणार नाही आणि म्हणून आमच्यासोबत पुढारी नाही आमच्यासोबत राजकीय पक्षांचे नेते नाही परंतु या तालुक्यातली सर्वसामान्य नागरिक हे सगळे लोक आमच्यावर आहे आणि आता आमचं सगळ्यांचं ठरलंय आता श्रीमंतांचा नाही तर गरिबांचा आमदार झाला पाहिजे म्हणून सगळे लोक प्रेम करताय अकोले तालुक्यातील सर्व मायबाप जयंत हात जोडून विनंती आहे की सर्वसामान्य लोक आता एकवटले पुढे पुढं आलेले तुम्ही सर्वांनी मदत करा आज आमचा आमची एंट्री प्रवारा पट्ट्याच्या उश्याशी झालेली आहे या खा या बाजूच्या खालची लोक सगळी प्रेमाची आहे जिव्हाळ्याची आहे गेले अनेक वर्ष मी त्यांच्यावर राहिलेलो आहे त्यांच्या दुःखामध्ये गेलोय त्यांच्या प्रश्नांबरोबर गेलोय आणि म्हणून प्रेमानं जिव्हाळ्याने सगळी लोक एकत्र येत आहे शंभर टक्के या तालुक्यामध्ये आपल्या रूपानं गरीब कुटुंबातला आमदार होईल आणि आपल्या रूपानं या तालुक्यातल्या जनतेला चांगले दिवस येतील यासाठी आम्हाला काम करायचं आहे आपण सर्वांनी सोबत राहा अशा प्रकारची विनंती करतो थांबतो धन्यवाद